एक घटना संभाजीनगर आहे, जालन्यामधल्या भोकरदन जिल्ह्या भोकरदन तालुक्यामध्ये घडली सभापती महोदय. एक व्यक्ती आहे बोराडे नावाचं, त्याला चटके दिले. चुकीची घटना घडली, अतिशय चुकीची घटना घडली, हे व्हायलाच नाही पाहिजे होतं. पण चटके देत असताना आमच्या पक्षाचा एक तालुका प्रमुख आहे तिथं नवनाथ दौड, त्याच्यावर आरोप केले गेले. पोलिसांना एसपींना पुरावे दिले की तो प्रयोग प्रयागराजला आहे, प्रयागराजला आहे. जो आरोपी तो स्वतः सांगतो की हा आमचा नवनाथ दौड नावाचा आमचा शिवसेनेचा तालुका प्रमुख हा तिथं नव्हता, हा आरोपी सांगतोय. त्याचे तिकीट आहे, प्रयागमध्ये असलेलं त्याचं आहे, रस्त्याचं पेट्रोल भरलं, पाय मला वाटतं तो बाय रोड गेलेला, त्याची बायको त्याच्यासोबत, त्याची मुलगी त्याच्यासोबत. आणि असं असताना फक्त राजकीय पक्ष, सत्ताधारी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन तो शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे आमच्या पक्षाचा म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होतो सभापती महोदय. आणि ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाच्या घरचे, मला असं वाटतं पाणी भरायचं बाकी, त्या भागातला जो पी I आहे ना एक माने नाव त्याचं, <clears throat> नुसतं घरी पाणी भरायचं बाकी सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या आणि खासदाराच्या घरी त्याचं, त्या भागातल्या डीवायएसपीचं तेवढंच काम बाकी आहे. यांनी सांगायचं आणि त्यांनी गुन्हे दाखल करायचे. फक्त तिथले जर गुन्हे तपासले सभापती महोदय, राजकीय हेतून प्रेरित होऊन जो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाईल त्याच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्याला सरेंडर करा आणि त्याला भारतीय जनता पार्टीत समावेश करा. ही कोणती पद्धत आहे सभापती महोदय? हिंदुत्ववादी म्हणतात, हा जो ज्याला मारहाण झालेली आहे, <clears throat> मी त्याचा तर निषेध केलेला आहे सभापती महोदय, <clears throat> पण हाच व्यक्ती दारू पिऊन महादेवाच्या मंदिरात जाऊन गैरकृत्य करतो, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणता आणि त्या महादेवाच्या मंदिरात जाऊन दारू पिऊन ज्या पद्धतीनं त्याची वर्तणूक आहे त्याच्याकडे हिंदुत्ववादी दुर्लक्ष करतात. आणि नवनाथ दौड हा शिवसेनेचा तालुका प्रमुख प्रयागराजला गेला महाकुंभात, त्याच्यावर पोलीस गुन्हे दाखल करतात सभापती. ठीक आहे, अटक नाही झाली मान्य आहे, अटक नाही झाली मान्य आहे, परंतु तो नाही. माझा सांगण्याचा मुद्दा, मी कोणाची बाजू कोणाला विरोध करत नाही, पण एकीकडे जर धनंजय मुंडेंचं नाव सगळी दुनिया घेत असताना त्याच्यावर आरोप केला आरोप केला जात नाही, ते एक आमचा साधा नवनाथ दौड भोकरदनचा शिवसेनेचा तालुका प्रमुख, याचं नाव का येतं आणि याच्यावर गुन्हा का दाखल होतो? मला असं वाटतं राजकीय पक्ष कशा पद्धतीनं या सगळ्या यंत्रणा स्वतःसाठी वापरतात सभापती महोदय, याचं एक उदाहरण आहे सभापती महोदय.